आमदार Bacchu Kadu यांचे PA अर्थात स्वीय सहाय्यक Satling Swami यांनी आपण Umargयातून निवडणूक लढणार असल्याचं म्हणत थेट Shivsena Shinde गटाच्या आमदारालाच आव्हान दिलंय. आपल्या स्वेच्छानिवृत्तीनिमित्त आयोजित सेवा गौरव सोहळ्यात प्रत्यक्ष Bacchu Kadu यांच्या समोरच त्यांनी ही घोषणा केली. मुख्यमंत्र्यांचे निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या बच्चू कडूंसमोरच त्यांच्या पीएनं केलेल्या या दाव्यामुळं सर्वांच्या भुवया उंचावल्या. कोण आहेत हे Satling Swami ज्यांनी Umargयातून ठोकला शड्डू? पाहुयात. शिंदे गटावर कडू Prahar, कडूंचे PA निवडणूक लढवणार. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. Satling Swami हे मूळचे जळकोट तालुका तुळजापूर येथील रहिवासी. ते आमदार Bacchu Kadu यांचे PA आहेत. त्यांनी विधानसभेची निवडणूक लढण्यासाठी सरकारी नोकरीचा राजीनामा दिला आहे. Umarga येथे सोमवारी त्यांच्या स्वेच्छानिवृत्तीनिमित्त सेवा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी Satling Swami यांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलं. Bacchu Kadu यांनी देखील या सोहळ्याला उपस्थिती लावली. मात्र त्यांच्याच समोर त्यांचेच PA Satling Swami यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आमदाराविरुद्ध महाविकास आघाडीकडून Umarga Lohara मतदारसंघातून आपण निवडणूक लढणार असल्याचं म्हटलंय. खरं तर Umarga विधानसभा मतदारसंघातून लढण्यासाठी महाविकास आघाडीकडून अनेक जण इच्छुक आहेत. मात्र या शक्ती प्रदर्शनाद्वारे स्वामी यांनी इतर इच्छुकांपेक्षा एक पाऊल पुढे टाकलंय. स्वामी हे उद्धव ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याचंही सांगण्यात येत आहे. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवशी त्यांनी समाज माध्यमांवर शुभेच्छाही दिल्या होत्या. या सोहळ्यात Bacchu Kadu स्वामी यांच्या उमेदवारीबाबत काही बोलतात का याची सर्वांना उत्सुकता होती. मात्र त्यांनी त्याबाबत बोलणं टाळलं. आपण स्वामी यांना लोकांचे प्रश्न सोडवायला सांगितलंय, मात्र Prahar पक्ष Umarga विधानसभा निवडणूक लढणार की नाही याबाबत नंतर निर्णय घेतला जाईल असं म्हणत त्यांनी वेळ मारून नेली. मात्र स्वामींना ऐनवेळी Prahar पक्षाकडून निवडणूक रिंगणात उतरवलं जाऊ शकतं असंही म्हटलं जात आहे. आता थोडा Umarga विधानसभेचा इतिहास जाणून घेऊ. Umarga मतदारसंघ दोन हजार नऊ मध्ये राखीव झाला. तेव्हापासून सलग तीन वेळा Shivsena'चे Dnyanraj Chougule आमदार आहेत. त्यांनी तिन्ही वेळेस काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव केला आहे. Shivsena'त फूट पडल्यानंतर ते शिंदे गटाला जाऊन मिळाले. सलग पंधरा वर्षांपासून आमदार असल्यानं चौगुले यांचा प्रत्येक गावात संपर्क आहे. मात्र असं असलं तरी लोकसभा निवडणुकीत Umarga Lohara विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना तीस हजारांपेक्षा अधिक मताधिक्य मिळाल्यानं विधानसभेच्या उमेदवारीसाठी महाविकास आघाडीकडे इच्छुकांची रांग लागली आहे. Umarga मतदारसंघातून निवडणूक लढण्यावर Satling Swami ठाम आहेत. दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक आपण शंभर टक्के लढवणार असून सर्व पक्षांशी आपलं बोलणं सुरू आहे असंही त्यांनी म्हटलंय. काही गोष्टी गोपनीय ठेवाव्या लागतात. समोरचा उमेदवार किती वेळा निवडून आला याला महत्त्व नाही. जनतेतून मला पाठिंबा असल्यानं मी निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलाय असंही स्वामी यांनी म्हटलंय. एकूणच काय तर Satling Swami Umargयातून निवडणूक लढणार हे फिक्स, पण कुठल्या पक्षातून याचं उत्तर अजून गुलदस्तात आहे हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.